आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो, हो शिकलो. आमची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली, हो शिकली. मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला? ह्यांना मराठीचा पुळका कसा, हे इंग्रजी मीडियममध्ये टाकतात. बरं, सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियममध्ये शिकलेले आहेत. या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का? लालकृष्ण अडवाणी, Saint Patrick high school, Christian missionary स्कूलमध्ये शिकले. हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या? कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी. दक्षिण भारतामध्ये बघा, तामिळच्या प्रश्नावरती, तेलुगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात. कोण विचारते त्यांना, तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात? उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन, काय प्रॉब्लेम आहे? मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये मी अगदी थोडक्यात यादी आणली आहे. दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते. Jayalalithaa, Dovento English medium school. Stalin, English medium school Loyola. Kanimozhi, presentation convent school. Udhayanidhi म्हणजे करुणानिधींचा नातू, डॉन बॉस्को. चंद्रबाबू नायडू, वडील इंग्लिश टीचर होते, शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं. पवन कल्याण, आंध्र उपमुख्यमंत्री, शिक्षण सेंट ॲन. नारा लोकेश, NTRचा नातू, चंद्रबाबूंचा मुलगा, Stanford school. Kamal Haasan, Santhome high school. अभिनेता विक्रम, मॉटफोर्ड स्कूल. अभिनेता सूर्या, इंग्लिश मीडियम. AR Rahman, आधी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास कृष्णगिरी हायस्कूल. परवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो. एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये AR Rahman व्यासपीठावरती उभे होते, काहीतरी कार्यक्रम होता, त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या. अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली. त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं.